हॅलो.
हां, बोला ताई.
हा, मला अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, कुठून बोलताय ताई?
जळगाव.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाही नाही ताई.
बरं बरं. काय अनुभव आला ताई?
ताई, मी माझं ल मी डोळ्यांना अपंग आहे ताई.
अरे बापरे!
हो, माझे मिस्टर पण अपंगच आहे.
म्हणजे पूर्वीपासूनच का ताई?
हो हो, जन्मताच आहे.
अच्छा, अच्छा. हां, मग आता वय किती आहे ताई तुमचं?
आणि हां, माझं बेचाळीस आहे.
बरं, बरं. हां.
हां, आणि मला मी स्वामींची सेवा करत नव्हती काही आधी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर स्वामी माझ्या स्वप्नात आले आणि मला सांगितलं की तू मला गुरु मान.
ओह!
हां, आणि मग मी गुरु मानला, म्हणजे एका वर्षानंतर मानला.
हं. हं.
गुरुपौर्णिमा निघून गेली होती ना, मी एका वर्ष एका वर्षानंतर गुरु मानला.
हां, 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 हां. हं.
तर मग तेव्हापासून माझं मी स्वामी सेवा करायला लागली. मग माझ्या मला डोळ्यांनी दिसत नाही, मग आपलं माळ वगैरे जप करायची फक्त, पुस्तक वगैरे काही वाचायची नाही असं.
अच्छा. हं. बरं, बरं. बरं, बरं. हो.
हां, तर मग असं करता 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 माझं म्हणजे स्वामी सेव म्हणजे असे घ केंद्रामध्ये जी भांडे वगैरे घासायचे, काही हे करायचे, आपली साफसफाई करायची असं.
जशी जमेल तशी सेवा.
हां, जसं जमेल तर ती सेवा करायची. तर मग असं करता करता माझं लग्न झालं ना, तर मग स्वामींच्या कृपेने लग्न पण झालं.
बरोबर. अरे वाह!
हां, आणि काय म्हणता मग मला
हं.
प्रेग्नेंट झाली, मग मला मुलगी, पहिली मुलगी झाली.
हं. अरे वाह! केवढी आहे ती आता?
हां, नऊ वर्षाची आहे ताई ती.
अरे वाह! हां, हां, हां.
हां, आणि मग सगळ्या लोकांना वाटलं की बुवा हे दोघं जण असे अपंग आहे, यांना पण मुलगी मुलगी पण तशीच होईल.
हां, हां, हां. अच्छा. हां.
हां, आपल्या खेडेगावातल्या लोकांची हे कसे असते.
वेड आहे. हां. असं कधी असतं का? हां.
हां, तर मग पण स्वामींनी पण माझ्या हे स्वामींची कृपा म्हणजे पण माझे दो दोन्ही मुली चांगल्या झाल्या.
अरे वाह! किती छान. <chuckles>
हा, पहिली पण मुलगी तिसरीत आहे आता आणि छोटी मुलगी नर्सरीच्या दुसऱ्या वर्षाला आहे ताई.
अरे वाह! किती सुंदर. मग त्यांचं सगळं तुम्ही करता ताई हे सगळं त्यांचं स्वयंपाक हे ते सगळं?
हां, काय? हो हो ताई, मी सगळं करते, स्वयंपाक वगैरे सगळं करते.
कसं ताई जमतं हो?
हो करते आता, जसं जमतं तसं करते ताई.
अरे वाह! किती छान ताई. मला फार बरं वाटलं हो तुम्ही अनुभव शेअर केला. तुमच्या मुली खूप पुढे मोठ्या होत जात पुढे जातील हं ताई.
हा. हो हो ताई, तोच आशीर्वाद हवा आहे.
खूप खरंय. खूप छान शेअर केलं ताई, बरं केलं. खूप आनंद झाला.
हो हो, आणि काय म्हणता गड्या, असं स्वामी सेवा करते, पण माझं नोकरीचंच नाही काम होत आहे ताई.
अच्छा, म्हणजे तुमचं शिक्षण काय झालंय?
ग्रॅज्युएशन झालेलं आहे ताई, पण आपलं हेच नाही होत आहे नोकरीचं. मी अकरा माळी जॉब वगैरे करते, सगळं करते, पण काय अडथळे येत आहे तेच नाही समजत आहे मला.
अरे बापरे! होईल ताई, काही ना काही होईल. आता तुम्ही अनुभव पण शेअर केलाय ना, नक्की तुम्ही पुढचा अनुभव छान शेअर कराल ताई.
हां. हो हो, आणि माझ्या काय म्हणता रेल्वेमध्ये सिलेक्शन झालं होतं मोठ्या मुलीच्या टायमाला.
मग? हां.
हां, पण मग ती त्यावेळेस सातवा महिना होता ना.
पण हजर होऊन जायला पाहिजे होतं ओ ताई.
नाही त्यांनी मग आम्ही गेले होते ना तिथे, पण मग त्यांनी मेडिकल वगैरे नाही केलं ना ताई.
अच्छा. अरे, अरे, अरे! हं, हं, हं.
हां, मग ते म्हणत मेडिकल झाल्याशिवाय आम्ही काही नाही करणार. मग ते प्रेग्नेंट होती त्याच्यामुळे त्यांनी मेडिकल वगैरे केले नाही. नंतर दोन महिन्यांनी बोलवलं तर ती तिथपर्यंत दुसरी मुलगी घेऊन घेतली होती त्यांनी.
हं. अरे, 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 अरे!
हां, दहा मुलं होते आणि मी एकटीच लेडीज होती आणि अपंग होती तो जागे म्हणजे अपंगाच्या जागेसाठी होतं ते.
हो, हो. नाही होईल, काही ना काही होईल ताई. हं.
मी स्वामींना तेच विनंती करते की मला तीच नोकरी मिळू द्या पहिली.
स्वामी अ, होईल, होईल ताई. काही ना काहीतरी स्वामी तुमच्यासाठी चांगलंच ठेवलेलं आहे स्वामींनी.
हो ताई, तसाच आशीर्वाद हवा.
हां, मी शेअर करते ताई. हो ताई. हां, मी शेअर करते हां ताई.
हो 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 चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.